दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर मळे विभागातील गोरक्षनाथ रोडवर हजारो टन वजनाचे असलेले बाभळीचे झाड रस्त्यावर मध्यरात्री पडले. स्थानिक शेतकरी शांताराम अण्णा बंधू यांनी शिवसेना विभाग प्रमुख सुनील हिरामण शेठ मौले तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिल मौले यांना फोनवरून घटनेची माहिती दिली. तात्काळ या बंधूंनी अग्निशामक दलाला माहिती दिली असता अग्निशामक दलातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ दखल घेत रस्त्यावरील झाड हटवून नागरिकांची गैरसोय टाळली आहे. तसेच सुदैवाने कोणतीही दुर्घटना झाली नाही. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.